न्यूज मध्ये मी महेश बनाटे आपलं स्वागत करत आहे. तर आपण आता आलेलो आहोत बुधोडा या ठिकाणी. तर आपल्या सोबत आहेत अफसर शेख सर राष्ट्रवादीचे. तर आपण जाणून घेऊ यांच्याकडून. तर काय सांगाल सर, आपण कसा प्रसिद्ध प्रसिद्ध आहे?
बघा, दादांच्या अकाली निधनानं या ठिकाणी आम्ही थोडं मनानं या ठिकाणी खचून गेलो होतो, परंतु काल तुम्ही पाहिलं असेल की आमच्या नेत्या सुनेत्राताई यांनी शपथ घेतलेला आहे आणि दादांचं जे स्वप्न होतं की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि मला विश्वास आहे की या आलमला जिल्हा परिषद गटातून आमचे जे उमेदवार आहेत ते निश्चितपणे या ठिकाणी मोठ्या फरकाने निवडून येतील. आणि आज जी परिस्थिती झालेली आहे, जिल्हा परिषद गट असू द्या किंवा हे गण असू द्या, आलमला गण, यामध्ये जी परिस्थिती बनलेली आहे, आमच्या श्रीमती लीना बनसोडे या ठिकाणी उमेदवार आहेत.
गावामध्ये कसा प्रतिसाद आहे सर?
आज त्यांना वाढता प्रतिसाद आहे, पाठिंबा आहे आणि निश्चितपणे आज जी नाराजी भारतीय जनता पक्षावर आहे आणि हा भाग औसा शहराच्या लगत असल्याने आणि औसा शहरामध्ये जे मोठा या ठिकाणी बदल झालेला आहे, एक हाती सत्ता नगरपालिकेवर आणि भारतीय जनता पक्षानं एवढी ताकद लावून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं एक हाती सत्ता राखलेली आहे. असं चित्र या लगत असणाऱ्या आलमला गटामध्ये, आलमला गणामध्ये निश्चितपणे राहील याचा मला विश्वास आहे.
अं, आपल्यासोबत काय महिला पण आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव काय सर?
लीना सुनील बनसोड.
कुठून थांबले तुम्ही?
मी अल आलमला पंचायत समिती गणातून.
अं, कसा प्रतिसाद आहे?
सपोर्ट म्हणजे सगळीकडे छान वातावरण आहे.
आपलं नाव काय आहे? काय सांगाल आपण?
लीलावती यार बनसोडे.
ताई थांबलेत, काय सांगाल यांच्याबद्दल? चांगलं काम करते काय?
चांगलं करते, चांगलं करते. हं. चांगलं करते.
बरं, आपल्यासोबत काय गावकरी पण आहेत. काय नाव आहे भाई आपलं?
सम्यक सुनील बनसोडे.
हा, काय काय वाटतंय तुम्हाला?
माझी मम्मी थांबलेली आहे.
हा, काय वाटतं तुम्ही, काय चांगलं काम करते का?
हो, चांगलं काम आहे. आतापर्यंत पंधरा वीस वर्ष झालं उंबरगा गावच्या सरपंच होते.
बरं, अं, काय नाव आहे ताई आपलं?
आम्ही बनसोडे भाऊच्या माझ्या गड्याला थांबले.
हा.
आम्ही प्रचार करायला गड्याला घाला म्हणून मतदान झालं.
पहिला तर आपण खूप छान प्रकारे इथं प्रचार चालू आहे. अं, आपण बुधोडा गावामध्ये आलेलो आहे. तर मी याच ठिकाणी थांबतो. महेश बनाटे, कॅमेरामॅन विनोद कांबळे भाऊ सोबत महेश बनाटे, धन्यवाद.